श्री गणेश ज्यांना देवात सर्वात प्रथम स्थान आहे, ज्यांना बुद्धीची देवता म्हटले जाते त्यांना सुद्धा महाभारत आणि गीतेतलं ज्ञान प्राप्त करण्याचा गोड मोह सुटला नाही. या जगात जर काही अनंत काळापर्यंत टिकणारं असेल तर ते फक्त ज्ञान. ज्ञान स्थिर राहणार नाही पण ते अस्थिरही होणार नाही. त्यात अजून अजून भर पडत जाईल, हे अद्ययावत होत जाईल. बाकी या जगातून सर्व नष्ट होईल किंवा जुने जाऊन नवीन येईल, त्यात बदल होतील किंवा आहे ते मुळातच संपून जाईल, पण ज्ञान सोडून कायमचं काहीच राहणार नाही. सर्वात आधी महाभारत कोणी ऐकले असेल तर ते श्री गणेशाने. वेदव्यासांनी वेदांचे संकलन करून महाभारत हा ग्रंथ घडवला. जेव्हा वेदव्यासांनी महाभारत लिहिण्याची कल्पना ब्रह्मदेवांना सांगितली तेव्हा ब्रह्मदेवांनी गणेशाला लेखक म्हणून सोबत घेण्यास सांगितले. हे काम न थांबता आणि प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घ्यायच्या अटीवर वेदव्यासांनी गणेशाला दिले, ज्यावर वेदव्यास आणि गणेशाने अखंडपणे तीन वर्षे काम केले आणि महाभारत हा महान ग्रंथ तयार झाला.